Hello, Radhika fashion वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मी जे नवरीचे ब्लाऊज स्टिच केलेले आहे ते वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज तयार केलेले आहेत. बाह्यांचे प्रकार, गळ्याचे प्रकार, पॅचवर्कमध्ये जे नवीन आता नवीन स्टाईलमध्ये जे आलेले आहेत त्या पद्धतीचे आपण ब्लाऊज तयार केलेले आहेत ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजच्या डिझाईनमध्ये व्हेरिएशन कसे केलेले आहे आणि ते ब्लाऊजच्या पूर्ण डिझाईन बनवताना काय काय त्याच्यामध्ये मी ॲड केलेले आहे हे सर्व काही सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. हा साधा सिंपल कटोरी ब्लाऊज आहे. हा एकदम साधा सिंपल आणि त्या आपली साधी सिंपलच बाई आहे, पण त्याला छोटासा फुगा बनवलेला आहे. आणि हा जो आहे तो बॅक साईडला आपण पानगळा टाकून त्याला आपण नॉट टाकलेला आहे. आणि बाहीच्या साईडला बाहीला आपण खालच्या बाजूने आपण त्रिकोणी क्रॉसमध्ये आकार दिलेला आहे. समोसा टाईप खाली डिझाईन तयार केलेली आहे. अशा पद्धतीने आपण हा पिंक कलरचा ब्लाऊज काठपदरच्या साडीवरती जर कुठला विदाऊट कलर त्याच्यामध्ये नसेल दुसरा, तर अशा प्रकारे आपण सिंपल सोबर डिझाईन आपण तयार करू शकतो. बाहीला अशा प्रकारे डिझाईन तयार करून खालच्या बाजूने खूप सुंदर लुक येतो. हा आहे तो प्रिन्स कट आहे. ह्याला बॅकच्या साईडला आपण पाठीच्या बाजूने पण काठ टाकलेले आहेत आणि मुंड्याच्या बाजूने पण काठाची डिझाईन टाकून अशा प्रकारे नॉट तयार करून आपण पाठीमागच्या साईडला डिझाईन तयार केलेली आहे. आणि ह्याची बाही पण आपण फुगा बाहीच तयार केलेली आहे. त्याच्यावरती छोटेसं बटन टाकलेलं आहे आणि खालच्या बाजूला काठ बसवलेले आहेत. अशा प्रकारे आपण ही डिझाईन तयार केलेली आहे. अशी पण तुम्ही काठपदराच्या ब्लाऊजवरती एकाच कलरमध्ये जर ब्लाऊज असेल तर अशा प्रकारे डिझाईन बनवू शकता.
हा आहे हा पण सिंपलच आहे. ह्याला मी लेस वर्क केलेला आहे आणि प्रिन्स कट काढून पुढील साईडला प्रिन्स कट आहे आणि बॅक साईडला ह्याची छोटी 4 ते 5 इंचाची 4 इंचाची बाही तयार केलेली आहे. आणि हा जो आहे हा राखाडी कलरचा, तो त्याला वरच्या साईडला आपल्याला असे लटकन बसवून त्याच्यामध्ये लटकन ॲड करायचे आहे आणि असा ट्रायंगल आकाराचा पण थोडासा राऊंड शेप देऊन हा गळा तयार केलेला आहे. आणि नुसती सोबर सिंपल लेस आपली फ्रिलची लेस टाकून एकदम व्यवस्थितरित्या त्याला गळ्याचा आकार दिसतो. हा ह्याला जास्त काही केलेलं नाही, पण तरी पण लेस व्यवस्थित टाकल्यामुळे गळ्याची फिनिशिंग खूप छान दिसते. हा बोटनेक आहे. बोटनेकला इथं आपण वर मागील बाजून बोटनेक आणि मध्ये सिंपल असं छोटंसं पाकळीचा आकार दिलेला आहे आणि बाही 4 इंचाची काढून खालच्या साईडला डार्क कलरचा गोट मारलेला आहे आपण बाहीला. आणि तिथे आपण खालच्या साईडला बॅकच्या साईडला बटन पण लावणार आहोत, शो बटन. हा पुढील बाजूने बोटनेक आहे. हा जो आहे हा पण बोटनेकच आहे. बोटनेकमध्येच हा आपण ही डिझाईन तयार केलेली आहे. खालच्या बाजूने आपल्याला हे आपण असे नॉट तयार केलेले आहे. जी बॅक साईडला जी पट्टी येते त्या साईडला आपण इथे नॉट दिलेले आहेत. इथे आपण ॲडजस्टमेंट पण करू शकतो, नाहीतर फिटिंग मापाने करून व्यवस्थितरित्या नॉट पॅकही करू शकतो. आणि ही बाहीच्या साईडला आपण अशी डिझाईन केलेली आहे आणि तिथे आपल्याला बटन बसवायचे आहेत. खालच्या साईडला राऊंड सर्कल दिलेले आहेत. ही बाही खूप सुंदर दिसते घातल्यानंतर. पुढच्या साईडला प्रिन्स कट केलेला आहे आणि पाठीमागच्या साईडला बोट नेक आणि पुढील बाजूला फ्रंट नेक हा डीप आहे आणि पाठीमागच्या साईडला बोट नेक आहे. हा असा पॅटर्न केलेला आहे की जेणेकरून पाठीमागच्या साईडला आपल्याला बोट नेक काढल्यामुळे डिझाईन तयार करता आली आणि पुढील बाजूस फ्रंट नेक ओपन केलेला आहे. हा जो आहे तो आपला वरील बाजूस आता मी ते नॉट बसवलेला आहेत आणि फॅब्रिकच्याच आपल्या अशा प्रकारे लटकन बनवलेले आहेत आणि ग्रीन कलरचे त्याच्यामध्ये थोडेसे डिझाईन असल्यामुळे त्याला मी ग्रीन कलरची लेस टाकलेली आहे. आणि भाई प्रेस केल्यानंतर ही बाही जी आहे एकदम फुगा दिसत नाही, एकदम फ्लॅट असे त्याच्या प्लेटी दिसतात आणि खाली पॅच टाकलेला आहे त्याच कलरचा. हा पण पुढच्या साईडने फ्रंट हा ओपन डीप नेक आहे आणि पाठीमागच्या साईडनं बोट नेक हा असा पॅटर्न केलेला आहे आपण. आणि हा पण सिम्पलच आहे. अशा पद्धतीने आपण नवरीचे विविध डिझाईन वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.